मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेतून पहिली ट्रेन अयोध्येला रवाना झालेली आहे. तर jalgaon जिल्ह्यातून 800 यात्रेकरू अयोध्येला रवाना झालेले आहेत. jalgaon खासदार स्मिता वाघ, जिल्हाधिकाऱ्यांनी या ट्रेनला हिरवा झेंडा दाखवलेला आहे. ढोल ताशांच्या गजरात यात्रेकरू रेल्वे अयोध्येसाठी रवाना झालेली आहे. तर नुकतीच या योजनेची घोषणा करण्यात आली होती. मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजनेतून आता पहिली ट्रेन अयोध्येला रवाना झाली आहे आणि jalgaon जिल्ह्यामधून 800 यात्रेकरू अयोध्येला रवाना झाले. तर खासदार स्मिता वाघ आणि जिल्हाधिकाऱ्यांनी या ट्रेनला हिरवा झेंडा दाखवलाय. ढोल ताशांच्या गजरात या ट्रेनला रवाना करण्यात आलंय. यावेळी यात्रेकरूंसोबत रेल्वेतील सोयी सुविधांबद्दल खासदार स्मिता वाघ यांनी सर्व माहिती दिलेली आहे. त्यांच्यासोबत बातचीत केलेली होती आणि भाविकांना शुभेच्छाही दिल्या. अयोध्यामध्ये दर्शनासाठी जाणाऱ्या भाविकांसोबत ची ही दृश्य आपण बघू शकतो. लोकशाही मराठीच्या माध्यमातून तीर्थदर्शनासाठी ही पहिली ट्रेन रवाना झाली आहे. तर अयोध्येला जाणाऱ्या या भाविकांसोबत संवाद साधलेला आहे आपले प्रतिनिधी सुमित देशमुख यांनी.
jalgaon येथून मुख्यमंत्री तीर्थदर्शन यात्रेची सुरुवात आज होत आहे. jalgaon जिल्ह्यातून जवळपास 800 पेक्षा जास्त भाविक हे आज रामलल्लाचं दर्शन घेण्यासाठी अयोध्या येथे रवाना होत आहेत. आता आपल्यासोबत काही भाविक जुडले आहेत, आपण थेट त्यांच्याशी संवाद साधूया. काका, काय सांगणार, अयोध्येला तुम्ही तीर्थदर्शनासाठी चाललेला आहात, मुख्यमंत्री तीर्थदर्शन यात्रेच्या योजनेमधून आपला हा प्रवास होतोय, काय सांगणार?
आम्हाला खूप आनंद झाला. मुख्यमंत्री तीर्थयात्रेसाठी आम्ही रवाना होत आहे, दर्शनास जात आहे.
आम्हाला खूप आनंद झाला आहे. आयुष्यातले हे पहिलेच हे दर्शन आमचं, खूप आनंदात आहे आम्ही.
मुख्यमंत्री यांनी जी ही स्कीम राबवली आहे ती एकदम अति सुंदर आणि सर्व महाराष्ट्रीय भाविकांना एकदम म्हणजे आनंददायक आहे. ज्या ज्या लोकांना हे आता तिकीटचा नंबर लागला आहे त्यांना रामलल्लाच्या दर्शनाकरता खूपच आनंद झाला आहे. त्यांना असं वाटतंय की केव्हा आम्ही अयोध्येला जाऊ बुवा आणि केव्हा रामलल्लाचे दर्शन घेऊ बुवा आणि केव्हा आमचा आत्मा तृप्त होईल बुवा आणि केव्हा आमचे डोळे एकदम भरून येतील बुवा, हे सर्व लोकांचे भाविकांचं म्हणणं आहे बुवा.
आता हे जे आहे ना दर्शन करणं म्हणजे असं समजा हे भाविकांचं जे एक नशीब आहे आणि असे मुख्यमंत्री आलेले आहेत, तर हे एवढ्या वर्षांमध्ये आज पहिल्यांदा हा इतिहास घडतोय. तर एवढी उमेद करतो, तिथं जाऊन प्रार्थना करतो, तर असे मुख्यमंत्री वारंवार यायला पाहिजे, वारंवार आला पाहिजे आणि हेच माझी विनंती आहे.
रामलल्लाच्या चरणी आम्ही प्रार्थना करू की वारंवार असेच मुख्यमंत्री या महाराष्ट्राला मिळावे, अशी भावना देखील या भक्तांनी या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. सुमित देशमुख, lokshahi Marathi, Jalgaon.
Lokshahi Marathi, ऐका, पहा, जागरूक रहा.